नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MahaDBT संदर्भात एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना डिस्बर्समेंटचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे स्कॉलरशिप फॉर्म भरून देखील त्यांना स्कॉलरशिप जनरेट होत नाही. काही काही विद्यार्थी first year, second year, third इयरला जातात तरी त्यांना फर्स्ट इयरची स्कॉलरशिप जनरेट होत नाही. आता हा प्रॉब्लेम बऱ्याच विद्यार्थ्यांना येतो. तर हा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता काय करायचं, तुम्हाला ज्या वर्षाची स्कॉलरशिप जनरेट झालेली नाही आहे त्या वर्षाचा फॉर्मच्या MahaDBTच्या प्रोफाईलवर जायचं. आता MahaDBTच्या प्रोफाईलवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ग्रीव्हन्स अँड सजेशन फॉर्म भरावा लागेल. आता ग्रीव्हन्स अँड सजेशन फॉर्म काय याबद्दल मी आधीच एक सेशनमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही ते यूट्यूबला जाऊन किंवा आपले मराठी शोध वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही ते माहिती जाणून घेऊ शकतात. आता ग्रीव्हन्स फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिथे काय माहिती टाकायची, कमेंट्स तुम्हाला ग्रीव्हन्स अँड सजेशन टाईपमध्ये अमाऊंट not disburse किंवा अमाऊंट इश्यू असा एक इश्यू तिथे सिलेक्ट करायचा आहे. तिथे सिलेक्ट केल्यानंतर ग्रीव्हन्स अँड सजेशनमध्ये ग्रीव्हन्स टाकायचा, कमेंटमध्ये तुम्ही कमेंट टाकायचं आणि अकॅडमिक इयरमध्ये तुम्ही तुमचं जे अकॅडमिक इयर आहे, ज्या वर्षी तुम्ही जो फॉर्म भरला होता, ज्या वर्षी तुम्हाला स्कॉलरशिप हवी आहे ते अकॅडमिक इयर तिथे टाकायचं आहे. आता ग्रीव्हन्स अँड सजेशन फॉर्म याबद्दल मी तुम्हाला मागेच सांगितलं, एक व्हिडिओ किंवा त्याबद्दल माहिती आपण दिलेली आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा वेबसाईटवर जाऊन ती बघू शकतात. ग्रीव्हन्स फॉर्म कसा भरावा या संदर्भात मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती दिली. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही ग्रीव्हन्स फॉर्ममध्ये भरून फिलअप करून तो सॉल्व करू शकतात. कमीत कमी वेळेत तुम्हाला किंवा काही दिवसांमध्ये त्यांचा रिप्लाय येतो आणि तुम्हाला त्याबद्दल जी माहिती ती मिळून जाते. आता जी डिस्बर्समेंट प्रोसेस असते, आता ती प्रोसेस तुमची यावर देखील अवलंबून असते की बरेच विद्यार्थ्यांचा फॉर्म हा आपले तुम्हाला माहितीच आहे की दोन दोन इन्स्टॉलमेंटमध्ये आपल्याला फी जनरेट होते, अमाऊंट येते. आता पहिली अमाऊंट डिस्बर्स झाल्यानंतर दुसऱ्या अमाऊंटला फॉर्म हा कॉलेज लॉगिनला रिटर्न येतो, म्हणजे क्लर्क लॉगिनला आणि प्रिन्सिपल लॉगिनला हा रिटर्न येतो. क्लर्क लॉगिन आणि प्रिन्सिपल लॉगिनला सेकंड इन्स्टॉलमेंटला फॉर्म पुन्हा पुढे पाठवावा लागतो, तेव्हा तुम्हाला ती सेकंड इन्स्टॉलमेंटची पण फी डिस्बर्स होते. बऱ्याच विद्यार्थ्यांचा फॉर्म हा क्लर्क लॉगिनलाच असतो, त्यामुळे त्यांनाही हा प्रॉब्लेम येतो. त्यांना कॉलेजच्या चुकीमुळे ती अमाऊंट डिस्बर्स होत नाही. तर बरेच विद्यार्थ्यांना ज्यांना अमाऊंट डिस्बर्स झालेली नाही आहे त्यांनी कॉलेजशी ही कॉन्टॅक्ट करून घ्यावा.